देशभर लोकशाहीचा उत्सव सुरू असून लोकसभेच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता मतदान प्रक्रिया काही ठिकाणी सुरू आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ निवडणुकीकरिता सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. परंतु या निवडणूक निकालासाठी आता चार जूनची वाट पाहावी लागणार आहे. पण त्याआधीच राजकीय विश्लेषक, सोशल मीडिया, राजकीय नेते, कार्यकर्ते, सट्टा बाजार, पत्रकार आपापले मत मांडत कोण विजयी होणार याचे दावे प्रतिदावे करत आहेत. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचा ज्यांच्यावर विश्वास असतो ते ज्योतिष्यकार सुद्धा मागे राहिलेले नाहीत. त्यांनी सुद्धा आपले मत व्यक्त करत कोण निवडणुकीत विजयी होणार याचा कौल दिला आहे. अशातच उच्च शिक्षित असणारे दर्यापूर येथील रहिवासी, प्रसिद्ध वास्तुविशारद व न्यूरोलॉजिस्ट श्री योगेश पनपालिया यांनी सुद्धा एका मिनिटाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करत आपली अमरावती लोकसभा निवडणूक संदर्भात भविष्यवाणी केली आहे. त्यामध्ये त्यांनी एका कामधेनू मशीन असणाऱ्या यंत्राचा वापर केला असून त्यामध्ये महायुती उमेदवार खासदार नवनीत राणा विजयी होणार का या प्रश्नावर त्यांचे यंत्र पंच्याहत्तर टक्के होकार देत असून प्रहारचे दिनेश बुब यांच्याकरिता सत्तर टक्के तर महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांच्याकरिता शंभर टक्के विजयी होणार असल्याचे सूचक त्यांच्या यंत्राने दिले आहे. तसेच दिनेश बुब यांच्या उमेदवारीचा शंभर टक्के फटका विद्यमान खासदार नवनीत राणा यांना बसणार असल्याचे सुद्धा सूचक त्या यंत्राने दिल्याने त्यांचा तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत असून हाच अंदाज सर्व स्तरावरून येत असल्याने त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे.
गुरुदेव दत्त. नमस्ते दोस्तों, मेरा नाम है योगेश राम पनपालिया। मैं न्यूमरोलॉजिस्ट एंड वास्तु कंसल्टेंट हूँ। मैंने पहला वीडियो बनाया था तीस मार्च दो हज़ार चौबीस को, छब्बीस दिन बचे थे अमरावती लोकसभा के इलेक्शन को। तब पूछा था मशीन को कि क्या नवनीत जी राणा इस बार खासदार बनेंगी, तो मशीन ने पचहत्तर परसेंट जाके रुक गई थी। दिनेश बुब जी के लिए भी ऐसे हुआ था, फिर बलवंत वानखड़े विनर बताए थे। काफ़ी लोगों का ट्रोल आया था, तो मैंने दोबारा एक ट्राई किया कि कौन चुन के आएगा। तो आज वापस से मशीन को पूछता हूँ, दो हज़ार चौबीस अमरावती लोकसभा मतदार संघ की नई खासदार नवनीत जी राणा रहेंगी क्या, तो खुल जाना, नहीं तो मेरे लेट में आना। देखिए आज भी मशीन सेवेंटी सेवेंटी फाइव परसेंट जाके रिटर्न है। दो हज़ार चौबीस के नए खासदार दिनेश जी बुब रहेंगे क्या, तो खुल जाना, नहीं तो मेरे लेट में आना। नहीं। दो हज़ार चौबीस के नए खासदार बलवंत जी वानखेड़े रहेंगे क्या, तो खुल जाना, नहीं तो मेरे लेट में आना। मशीन ने दोबारा बलवंत जी वानखेड़े ही बताया है। इसका मतलब दो हज़ार चौबीस के अमरावती के नए खासदार बलवंत जी वानखेड़े ही रहेंगे, ऐसा ये मशीन बता रही है। आने वाले रुझान चार तारीख को आप सभी को पता चलेंगे। अभी के लिए धन्यवाद।